नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि लाभार्थ्यांचे जवळपास एक हजार कोटी गेले कुठे, त्यांना पेन्शन कधी मिळणार आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळेल की आपलं जे काही पेन्शन आहे तर ते पेन्शन नेमकं कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर Sanjay Gandhi Niradhar योजनेसंदर्भातील जे काही व्हिडिओ येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, मागील एक ते दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातील एक दोन लाभार्थ्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की सर, आमच्या खात्यावर पंधराशे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठे ना कुठे महाराष्ट्रामध्ये कोणत्या ना कोणत्या तालुक्यामध्ये हे पैसे जमा होताना आपल्याला दिसत आहे. तरी पण महाराष्ट्रातील जो काही प्रचंड लाभार्थी वर्ग आहे या योजनेचा, तर त्यांच्या खात्यावर हे पैसे पूर्णपणे जमा झालेले दिसत नाही. तर या ठिकाणी जवळपास चार ते पाच महिन्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे अनेक लाभार्थी हे आर्थिक अडचणीत आहे, त्यांना खूप मोठ्या समस्या आहे. कोणतंही काम करायचं असेल तर पैशाशिवाय जमत नाही आणि त्यामुळे जे काही Sanjay Gandhi Niradhar योजनेचे लाभार्थी आहे त्यांना जे काही पंधराशे रुपये मिळतात तर त्यामध्ये थोडंफार तरी त्यांची आर्थिक जे काही प्रॉब्लेम्स आहे तो सुटत आहे. परंतु आतापर्यंत जवळपास चार ते पाच महिन्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे न मिळाल्यामुळे किंवा पैसे जमा न झाल्यामुळे ते आर्थिक विवंचनेमध्ये आहे आणि ते रोजच वाट बघत आहे की नेमके आमच्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपण बघितलेलं होतं की जो एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा जो काही जी आर आहे, तर या जी आर नुसार महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दोन हजार चोवीसचं जे काही बजेट होतं चोवीस पंचवीसचं, तर त्या बजेटमध्ये जवळपास या योजनेसाठी एक हजार कोटीची तरतूद केलेली होती. आणि तरतूद केल्यानंतर बघा या ठिकाणी आपण बघूया, खाली जाऊया थोडं, आणि जवळपास एक हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली होती आणि त्यानुसार या तरतुदीचं वितरण सुद्धा माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे करण्यात आलेलं होतं, हे, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि हे जे काही वितरण झालेलं आहे मित्रांनो, तर ते आचारसंहितेपूर्वी झालेलं आहे.
म्हणजे आपल्याला माहित आहे की पंधरा ऑक्टोबरला तीन वाजता महाराष्ट्रामध्ये विधानसभेसाठी आचारसंहिता लागू झाली आणि ही आचारसंहिता लागू झाल्यानंतर या योजनेचे कोणतेही पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येत नाही. तर मित्रांनो आपल्याला माहित आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये गव्हर्नमेंटच्या सगळ्या योजना बंद होतात, म्हणजे लाभार्थ्यांना कोणतेही पैसे दिले जात नाही. त्यामुळे होऊ शकते की या काळामध्ये जरी कलेक्टरकडे पैसे जमा झालेले असेल आणि त्यांनी तहसीलदारांकडे हे पैसे पाठवलेले असतील तरी पण आचारसंहितेमुळे तहसील कार्यालयातून हे पैसे Sanjay Gandhi Niradhar योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आलेले नाही. त्यामुळे तो पैसा जसाच्या तसा पडून होता. आणि जेव्हा सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस ला आचारसंहिता संपली त्या दिवसापासून आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हे पैसे लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होताना आपल्याला दिसून येतात. म्हणून मागचे दोन तीन व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे आणि अनेक आपले जे काही सबस्क्रायबर आहे त्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर मित्रांनो आता परत एकदा या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट्स करा की नेमके किती लाभार्थी किंवा किती जिल्हे असे राहिलेले आहे की ज्या जिल्ह्यामध्ये अजून या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर कृपया कॉमेंट्स करा, म्हणजे सगळ्यांना कळू द्या की आपल्यापर्यंत अजूनपर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तर निश्चितच हे प्रमाण खूप मोठं आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामधून फोन येत आहेत किंवा कॉमेंट्स सुद्धा करत आहे बरेच जण की आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो आता आपण बघूया की नेमके हे पैसे तर या ठिकाणी आलेले आहेत, तहसीलमध्ये आलेले आहे, पण जमा होताना विलंब का लागत आहे? तर आपल्याला माहित आहे की उद्या म्हणजे पाच डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री व इतर मंत्री यांचा शपथविधी होणार आहे आणि शपथविधी झाल्यानंतर या ठिकाणी साधारणतः सहा डिसेंबर पासून की Sanjay Gandhi Niradhar Yojana असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या संदर्भात तात्काळ कार्यवाही घेण्यासंदर्भातील महत्त्वाची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळालेली आहे. त्यामुळे आता आपल्याला जास्त चिंता करण्याची गरज नाही, काळजी करण्याची गरज नाही की सहा डिसेंबर नंतर जवळपास महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यातील सगळ्याच तालुक्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणे सुरू होईल. तर ते साधारणतः पंधरा डिसेंबर पर्यंत सगळीकडे हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येतील.
तर होऊ शकते आतापर्यंत आपण अनेक दिवसापासून या योजनेचे पैसे मिळण्यासाठी वाट बघत होतो, चिंता करत होतो. तर मित्रांनो आता ती चिंता संपलेली आहे, प्रतीक्षा संपलेली आहे. आता फक्त आपल्याला तर आता फक्त आपल्याला मित्रांनो दोन ते तीन दिवसाची थोडी कळ काढायची आहे, पेशन्स ठेवायचे आहे, संयम ठेवायचा आहे, संयम ठेवायचा आहे. कारण आपल्याला माहित आहे येत्या एक ते दोन दिवसामध्ये ही सगळी प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर जे काही विविध योजना आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, तर त्या योजनाचे जे काही पैसे आहे तर त्या पैशाचं जे काही वितरण आहे तात्काळ होण्यासंदर्भात संबंधित मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा संबंधित विभागाचे जे काही मंत्री असणार आहे, म्हणजे साधारणतः Sanjay Gandhi Niradhar योजनेचे जे काही मंत्री असणार आहे तर ते सामाजिक न्याय मंत्री असणार आहे, तर ते या संदर्भात लगेच आदेश देऊ शकतात संबंधित तहसील कार्यालयाला, त्याचबरोबर संबंधित कलेक्टर ऑफिसेसला की लाभार्थ्यांच्या खात्यावर जो काही निधी देण्यात आलेला होता तर तो तात्काळ वितरित करण्यात यावा. त्यामुळे मित्रांनो जी काही जबाबदार व्यक्ती आहे या योजनेची, तर त्या जबाबदार व्यक्तीची ज्यावेळेस निवड होणार आहे उद्या, त्यानंतर मात्र आपल्याला असं दिसून येईल की या संदर्भातील तात्काळ आदेश निघू शकतात आणि आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे आता फक्त आता काय करायचं आपल्याला दोन ते तीन दिवस फक्त वाट बघायची आहे आणि या संदर्भात जे काही नवीन अपडेट येतील, जिथे जिथे हे पैसे जमा होणार आहे तर त्या लाभार्थी बांधवांनी कॉमेंट्स करून टाकायचं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. म्हणजे काय होईल की महाराष्ट्रातील सगळ्या बांधवांना कळून येईल, लाभार्थ्यांना कळून येईल की या या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे आलेले आहे. त्यामुळे आपल्याही खात्यावर पैसे जमा होतील आणि त्यांनाही कार्यवाही करणे सोपे जाईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.